पहिला दवाखाना तर कुठं होता? तळ्यात जात नव्हतं, हे दगीर नव्हती, काडे डबा नव्हता, माणसाला काही नव्हतं.
हां, हां. तुम्ही आता म्हणताय दवाखाना नव्हता. मग ही डिलिव्हरी वगैरे कसं व्हायच्या मग त्यावेळेला त्या काळात?
घरीच होतो माझी सगळी लेकरं. या आता राज निघाल लोटाचं, याड लागली पोटाचं.
आतापेक्षा धाडशी माणसं म्हणायचो आहोत. घरात डिलिव्हरी करणं, माणसं भीती नाही तुम्हाला काय तसं काय काय होईल असं काय भ्या वाटायचं नाही काय?
सोनं तर लय स्वस्त होतं, 100 रुपयाला अर्धा आणि 200ला तोळा होता.
नमस्कार मंडळी, Sagar Hits चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पूर्वीचा काळ हा कसा होता यासाठी बऱ्याच जणांना उत्सुकता असते. आता आजीच्या अंगावरची साडी, नऊवारी साडी बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कोणत्या काळाबद्दल बोलणार आहोत. त्यांच्या आठवणीतला काळ आहे, त्यांच्या आठवणी कशा होत्या, जुन्या आठवणी यांच्या काय आहेत हे जाणून घ्यायची उत्सुकता मला हे आहे आणि तुम्हाला हे असेल. ही साडी आता 3000 ला आहे.
हा हा, आता 2000ला.
बर बर.
आणि पहिलं 30 रुपये माझ्या लग्नात 30 रुपये 20 रुपये लुगडं घेतलं.
मग हा
5 रुपये चोळी होती.
बर.
आता
आता 2000 रुपये साडी आहे.
आता 2000 ह्याला झाले कापड्याला.
हं. बर बर.
चोळीला 250 300, चांगल्या चोळीला, साध्या चोळीला 150.
हा हा. हम्म. आजी तुमच्या काळात मग एवढं स्वस्त होती, 20 रुपयाला एवढं मिळायचं, आता 2000 म्हणजे लय झाले.
पहिलं सोनं तर लय स्वस्त होतं, 100 रुपयाला अर्धा आणि 200ला तोळा होता. माझ्या जन्म कळतंय तेव्हा.
200 ला तोळा.
हा
खरं तो 200 रुपये बी कमवायला लागायचं आहे की नाही?
हा, तेव्हा मिळतच नव्हतं माणसाला आणि मग खायला मिळाय तेवढं आणि मस्त पिशवी भरून यायचं, खरं हे होत नव्हतं.
मग पहिला आता आता 100 रुपयाला 200 रुपयाला तोळ होतं आहे की नाही सोनं? मग रोजगाराला पैसे किती होते?
आता
रोजगाराला किती होतं?
रोजगार आहे कुठं 5 पैसे 10 पैसे गड्याला सारख्याला बायासारख्याला कुठं 4 आणि 8 आणि एवढं कुठलं.
एवढंच पैसे?
पहिलं पैसे नव्हतं, निबजूत नव्हतं.
हा
जिमनीत थोडीशी स्वस्त होत्या, कापड स्वस्त होते, सगळं स्वस्त होतं.
हा हा.
खरा पैसा निबजत नव्हता तेव्हा,
हम्म.
सगळं स्वस्त होतं.
तो शेतात धान्य बी चांगले येत होतं.
हो, देशी द्या 5 महिन्याची बाजरी, 5 महिन्यात जोंधळं, 5 महिने रताळ, वांग येत होत.
5 महिन्याची बाजरी होती, आता 2.5 महिन्याची आहे.
होय, आता 2.5 महिने झाले.
म्हणजे 2.5 महिने चांगली का 5 महिने चांगली?
5 महिने चांगले.
देशी आहे की नाही?
हा, खायला चांगली असते.
हा हा.
आणि आता 2.5 महिन्याची पोटासाठी करायचं.
पोटासाठी उगं 2.5 महिन्यात व्हावून दुसऱ्याने पीक येते.
हा, दुसरा आणि जोंधळं घेते.
आजी ती तुमच्या काळात आहे नाही माडगं लय फेमस होतं.
हम्म.
माडग्यामुळे हे होत होतं. काय ते माडग्या सांगचाल का तुम्ही? तुम्ही खाल्लंय का माडगं?
हा, मग आता जन्मच आमचा झाला माडगं कन्या पाणी खाऊन जन्म झाला आमचा. आणि कसं काय.
माडगं खाल्ल्यावर आजारी पडत नाही म्हणजे खरं आहे का?
नाही नाही, ते पहिला त्या ते माणसं गरिबी असल्यावर आता कुठं जाणं होत नाही दवाखान्याला, म्हणते माडगं जरा कराय पातळ आणि पिऊन टाकायचं, झोपून सोडायचं.
हा हा. माडगं खाल्लं म्हणजे दवाखान्यात जायचं नाही काय नाही.
मग पहिलं लय जास्त असलेलं त्यात जाते की.
हा हा.
पहिलं दवाखाना तर कुठं होता? तळ्यात जात नव्हतं, हे गिरण नव्हती, काडे डबा नव्हता, माणसाला काही नव्हतं.
हा. काड्या डबा नव्हता, जात हे गिरण नव्हती, जातीवर दळायचं.
गिरण नव्हती. जात्यावर कोणाच बी आलं तर दळून द्यायचं. रासर उठून आमची आई दळून द्यायची. आम्ही दळली शहाणी होई आधी दळले ते तसं सासऱ्या येते.
हा.
दळून भाकरी करून वाढले ते.
ते आपला आपण दळायचं, आपला आपण काय ते गिरण नाही काय नाही.
नाही भाकर वाढत नाही सासू बा देतच नव्हती, दळलं नाही तिनं का करायचं म्हणायची, मारायला लावायची.
हा.
पहिले.
बर. मग तेव्हा लग्न लय लवकर व्हायचं नाही?
मग आमच्या मालाच थानाला, आईच्या थानाला पेते तेव्हा झाले लगेच. आणि माझं एवढी एवढी ह्या पोरी तेव्हा झाले बारक्या.
एवढ्या बारकं असताना लग्न झाले?
शहाणी झाले नव्हते तेव्हा झाले माझं लगेच. पहिलं तसं होतं.
हम्म.
हा.
मग आता आता लग्न 18 वर्ष पूर्ण झालं आता बरं का पूर्वीच बरं?
आताच बरं.
आताच बरं आहे नाही?
हम्म.
ते पाण्यात लगीन काय कळावं कोणाला तर काय आहे नाही?
ते नाही, ते काय काय येत नव्हतं. खरं लग्नात लगीन काढायचं म्हणते ते आपलं.
हा हा, परिस्थितीमुळं. हम्म.
आता काही करायला नको का आपणाला, हा खर्चाय नको पैसा म्हणताना त्यातच ते बाशिंग आणायचं, त्याला बांधायचं, एक कोणची कांबराई घालायची, लगीन करून टाकायचं.
हम्म. हा. तेव्हा लग्न बिग्न लय मोठी होती म्हणते की वराडा उभा असायचं, मोठं यायचं, पाच पाच दिवस.
नाही, गाडी बैल आणायची, गाडी बैल चार माणसं यायची, मागं एक चार दोन माणसं यायची आणि झालं.
तेवढंच लगीन. मग ते काय म्हणते ती काय मोठ्या मोठ्या घरात 5-5 दिवस लग्न चालत होती म्हणून.
पहिलं आता नाही, होते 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 पहिले दळून भाकर गडी वाहिले दळायचं, बाया वाहिले दळायच्या, मग ती दळ्यात दवान म्हणून वाहिले करायचं, हळदी जेवण म्हणून वाहिले करायचं आणि तांदळाच वाहिले करायचं. चार पाच जेवण करते मी.
4-5 जेवण असायचे. हा.
हम्म.
मग आता जेवण, तेव्हा जेवण काय होती त्या लग्नात काय असायचं जेवण? आता गुलाबजाम नंतर रोटी बिटी असते, तेव्हा काय होती जेवणात?
तेव्हा पोळ्या भाकरी.
पोळ्या असायच्या लग्नात?
पोळ्या भात आमटी खात होते.
हा, बुंदी बी नव्हत्या?
काय नव्हतं. माझ्या लगीन झाल्यापासून मग मोहर चाललं. ते अमक्यानं ते मोठं केलं, लाडू जेवण केलं, त्या त्या तमक्यानं केलं म्हणून नाव मोठं व्हायला लागलं.
हा हा. हा हा.
आणि पहिलं काय नव्हतं. आमच्या बाज डोकाया घरातल्याच पिटकोट घेऊन तांदूळ टाकले. आमच्या बाज आई एवढी असते.
हा हा.
आमचा आई बा जगा गेले, ते आमचा आजा मेल्यावर सोलापूरला जगा गेले सांगतात लोक.
बर बर बर.
पहिलं काळात.
हम्म.
आम्ही खैराव जाय तिकडे खैराच्या पा हाटकराय लोकांचं लगीन झाले, त्यातलं उरलेलं पिटकुट आणून त्यातच चार माणसं जीव घालायचे आणि तांदूळ टाकलं झालं.
हम्म.
एक चार दोन ठाप टाकायचं.
हम्म.
पहिला मंडप कुठला आणि कुठलं काय होतं.
तसं मंडप नसायचा?
मंडप नाही काय नाही. आमच्या दारात एवढं घर करू तर चार ठाप करंजा टाकलं आणि झालं. मग हे जेवण मात्र भरपूर करतो खायला, जेवण करतोय खायला पोट भरून.
हा.
आणि तेव्हा बाया स्वयंपाक बी करत होते. आता बाया अंगाला मळ लागू घेणार.
आता करत नाही.
आता कोण करत नाही. अगं बाई कोण करत, बाया घरात कोण करायचं म्हणून आता कोण करत नाही म्हणताना ही लाडू चपाती आज चालले.
मग तेव्हा गॅस नव्हता, चूल होती.
हा, चुल.
चुली कसं, चुलीवर त्रास होतो की नाही?
मग माझं नाव डोळं लवकर का चुलीवर सांजचं सकाळ भाकरी करून ते डोळं आमचं हे झाल्या धुरा. पहिलं कुठं जळान काटव, गॅस कुठलं आणि कुठलं काय, आता नवीन नवीन निघालंय सगळं.
खराब झाले. हम्म. तुम्ही मगाशी म्हणला माचीस नव्हता आमच्या, मग ती चूल कशी पेटवायची?
ते आपली असं पानसर नसते का वड्यातलं, ते पानसरा कंचा आणायची आणि बडवायची.
हा. हा.
आणि ती बडवून कंचाचे असं चोळून शेणात ठेवायचं, असं पिशवी भरून एवढी ठेवायची सालभर जायला.
हा.
आणि त्याचं एक लोखंडाचं हाय एवढं बाटभर घ्यायचं आणि एक गारगोटी घ्यायचं, असं करून आमच्या आजी आजी केलेलं मी बघितलं.
अशी आग लागते.
असं करून हाणायचं आणि इस्तू करायचं.
हा.
आणि ती फडकी घेऊन फडक्यान पेटवून चूल पेटवायची.
हा हा हा.
हा.
माचीस नव्हतं तेव्हा.
नव्हतं.
म्हणजे लय जुना काळ म्हणायचं, माचीस नव्हतं म्हणजे अवघडच आहे.
हा.
जात्यावर दळायचं, माचीस नाही.
हा. गडी बाया आता लई लगीन कराय म्हटल्यावर आता तुमच्या ते चार माणसं, माझ्या चार माणसं, गडी वाहिली दळायचं, बाया वाहिली दळायच्या, कणकी चेचायच्या गडी. आणि ती मोठं बारीक असते पीठ असतं म्हणून ते भिजू घालायचं आणि चेचून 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 कोकळा त्या कणकीला पोळ्या करायच्या बाया.
हम्म. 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 लग्नात पोळ्याच. आणि आता लाईट बीट हाया, तेव्हा लाईट नव्हती, कसं राहायचं मग माणसं वाड्या वस्त्यानी?
पोळ्या. मग ते हो, ते चिमणीला तेल राखेल तेल नव्हतं.
राखेल मिळायचं नाही तेव्हा.
हा, ते हे आणायचे, गॅस आणायचं, खंदील लावायचं पहिलं.
हा हा हा.
हा.
हम्म.
रानातल्या वस्तीला.
बरोबर.
पहिलं काळ असं हायच.
तुम्हाला मुलं किती?
मला 6 पोरी 2 पोरं व्हायची.
6 पोरी आणि 2 पोरं.
हा, 2 मेले या रावसाहेब पाटच्या.
हा हा हा. तुम्ही आता म्हणताय दवाखाना नव्हता, मग ही डिलिव्हरी वगैरे कसं व्हायचं मग त्यावेळेला त्या काळात?
घरीच होतो, माझी सगळी लेकरं माझी घरी झाली ती, माझ्या लेकी झाल्या घरीच, माझे मी घरी झाली, मी नाही दवाखान्यात गेली.
दवाखाना नाही माहिती.
नाहीच ना. आता बायांना वाईस दुखायला लागलं का लगेच फाडते ती, का झालं चला हे दरच करते.
सिजर सिजर करते. हम्म.
आता माझ्या नातीचंच केलंय, माझ्या लेकींचं झालं, मी लेकीचं केलं, नातीच केलं, सगळे सुन सुद्धा थोरल्या सुन घरीच केलं मी.
हम्म. तुम्ही डिलिव्हरी करत होता?
हा.
तुम्ही डॉक्टरच म्हणायचे की मग. आता डॉक्टर करते, तुम्ही डिलिव्हरी करत होता म्हटल्यावर.
मग घरीच बाळातीन झाली का तर सण थोरली झाली, रातच्यालाच पहिल्या झोपाळ्या झाल्यावर लेकून माझा मालक गेला होता महादेवाची जत्रा बघायला, ते कीर्तन ऐकायला.
हम्म.
आता घरात कोण आहे?
हम्म.
भाव भावकी तर कोण यायचे आपल्याजवळ, कोण यायचे, कोणाला सांगायचं?
हम्म. तेवढं आहे. हम्म.
मीच केलं. माझे लेकी झाले माझे, मीच केले.
हा.
नाही ना दवाखान्याने एका
तुम्हाला हे शिकवलं कोणी आहे तुमच्या आजीनं, आईनं, का तुमचं तुम्ही असं डिलिव्हरी करा कसं?
नाही, आमची आई करत होती, लोकांचं करत.
हा हा.
शिंदा हे आता हे हाय का 3 पोर झाली आमच्या आईनं आंघोळ्या घालून धुवून, तिच्या सासू नव्हती कोण नव्हतं, मेली सासू बारकी असताना त्या शिंदाची.
हम्म. हम्म. हम्म.
मग आमची आईच बघायची, ती बाळात पण करायची, 10-12 पाणी घालायची तिला ते शिंदाला.
हा.
हम्म.
ही आता आहे पोरगी तर आहे.
बरं, मग तुम्ही आतापेक्षा धाडशी माणसं म्हणायचं आहो. घरात डिलिव्हरी करणं, माणसं भीती नाही तुम्हाला काय तसं काय काय होईल असं काय भ्या वाटायचं नाही काय?
कसे बी आहे आपले शेरडा मेंढरावर जित्रा बन.
हा हा.
नाही, तसं काय वाटत नव्हतं काय.
बरं बरं.
सगळं जाय.
हम्म. मग चांगलं तेव्हा आता तुम्ही आता आताच बघितले, आता मुंबईला जाऊन येताय लेकाकडनी वगैरे, मग आता आता जीवन बरं आहे का तेव्हाच बरं होतं, कसं वाटतं तुम्हाला?
मग त्यातलं बरं आहे आपलं, इथलं जरा अशी आपणाला जमत नाही.
हा
त्यातलं जमतंय तसं इथं जमत आहे, आपलं आपलं करून खाल्लं जमतंय.
हा.
इथलं जमत नाही.
गावाकडे बी आता काय बिल्डिंग झाली या, सगळं झाले या, गावाकडे बी आता डेव्हलपमेंट व्हायला आल्या. मग कसं गाव पहिल्यासारखं राहिले का बदलले, काय वाटते?
पहिली कोपट होती.
हा.
कोपट होती लोकांनी कुठे आता कोपाट म्हणाय कोणाला नाही डोळ्यात घालायला, सगळी पत्थर टाकून बंगलं बांधून.
हा हा. तेव्हा गाड्या वाहनं, आता आता प्रत्येकापाशी मोटरसायकल यायल्या, तेव्हा वाहनं नव्हती.
आहे.
मग तुम्ही असं तालुक्याला सांगोल्याला जाताना कसं जायचं?
चालत.
चालत जायचं.
आमच्या मुलाला काकरे घेऊन जत्रा जत्रा विकाय जायची.
जत्तोला
हम्म. आणि आमची सासू कोंबडी विकायला काय विकायला सांगोल्याला जायची.
चालत जायचं.
चालत जायचं.
आणि ते मग सकाळ सकाळचा बाजार असतो, मग ते केव्हा जायचं चालत, किती वाजता घरात हारायचं असं?
तांबडं फुटाय उठून जायचं सांगोल्याला.
आणि चालतच माघारी यायचं. मग गाड्या नव्हत्याच असं काय?
चालत काय नव्हतं ना.
मग बैलगाडी ही असायची, मग बैलगाडी नेत नव्हता का तुम्ही?
बैलगाडी होती का आता मागत ना झाली बैलगाडी, मी नांदाय गेल्यावर झाली, खरं पहिलं काय नव्हतं.
बैलगाडीच्या आधी काय नव्हतं. हा.
नव्हतं काय, गरीब होती सगळी.
काय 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 असेल खाणं पिणं जीव जुन्या माणसाचं?
हेच आपली चारीची भाकरण काय आहे? चारीची भाकर का
किती भाकरी खायची माणसं तेव्हा?
दळून भाकर भाकर 4-5 खात होती, गड दांडके दांडकं असायचं खायला, जा खात होती, खायला का झालं.
हा. काम बी तसं चालत जायचं, आता तालुक्याला चालत जायचं म्हणजे काम बी आहे.
बघा आणि लांगरायचं, घरचंच करायचं, बघायचं, लांगरू पळवून रानं करून आणि तवा 12 पोते 10 पोते 15 पोते दाणं, 25-30 पोते बाजरी होई आम्हाला.
हं. हम्म.
आम्हाला पहिले मोठ्या बघते मग आमचं मालकच हाणता, सासरा हाणत होता.
तुम्ही मोठ बघितलाय ते बैलाची मोठ बघितला का? होय.
होय. ते आमच्या
आता ती हिरवरी मासा आहे का तुमच्या इकडे तिकडे?
आता काढलंय, आता मोर्चावर काढले पोरांनी, तळ्यावर हिचीर केली, मोठी लाट केली.
हा हा
पहिलं काय नव्हतं. पहिलं म्हातारा आमचा सासरा बी मालक बी हाणायचं, मोठ धीर हाणायचा.
हा हा.
सगळे काम करते शेतीत.
ती मोठंच पाणी लय जोरात येते, धार धारा येत नव्हती मग म्हणते, खरं आहे का तेवढं पाणी येत होतं का मोठं?
मग पाणी दंड दंड भरून जात होते.
हा हा.
हे नळ पाण्यावर जात होते.
हम्म, हम्म.
बैल दांडगी दांडगी होती.
हा.
पहिलं काळ होता.
आता बैल राहिले नाही, ट्रॅक्टर आले. बैल बरी का ट्रॅक्टर बरं?
बैल बरे.
त्या नवऱ्यानं बायकोचं तोंड बघितलं नसायचं, बायकोनं नवऱ्याचं बघितलं नसायचं, आईबाप ठरविल तीच असायचं. खरं आहे का ती?
हा. मग ते आमचं माझं आखाडात तोंड बघायला नव्हतं, महिनाभर गेली ती माहेरला मी.
हा
आखाडात बघत नव्हतं.
हा.
आता आखाडाचं लग्न व्हायला लागलं.
आकडात तोंड बघायला नव्हतं, आता आकडात लग्नच करायची.
हम्म.
<laughs>
आता उलटा काळ निघाला.
काळ उलट आहे.
आता नव पोरं उलटी निघाली, बाया उलट निघाल्या, सगळंच उलट.
हा, हा.
सगळा काळ निघाला उलटा. कोणा काय चुकीत कोणाच आहे?
कोणा करायचं म्हणजे पहिला काळ चांगला होता का आता चांगला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
या आता राज निघालं लोटाचं, याड लागली पोटाच म्हणते. राज निघाल्यावर आता राज छापायला लागलं. छाप
राज निघालं काय काय म्हणला मग राज निघालं?
राज निघालं लोटाचं, याड लागले पोटाचं.
हा. <laughs> राज निघालं लोटाचं आणि या डागरी पोटाचं.
निघाले नाही. हा, हा.
<chuckles> भारी आहे की. आता तुम्ही मी कॅमेरा चालू केला, कॅमेरा चालू केला केला लगेच तुम्ही डोक्यावर पदर बिदर घ्या. मला वाटतं पदर घ्यायची ही शेवटचीच पिढी, ह्याच्यानंतर कोण आता पदर तर घेत नाही.
आता बाया पदर टाकूनच चालले त्या ह्याच्यावर. आता पदर टाकायचं, आता कुठलं का आपण लाजून एखाद्या माणूस गडी माणूस आले म्हणून लाजून घेतोय, ती घेत नाही. आणि ते आता फडका असा आपले बांधून चालले.
हम्म.
आता हे ते बघितलं माणसं, माणसाला लाज वाटते असं येत नाही. ठीक आहे जंपर लाज वाटते. ते आपण झाकून घेते, झाकून तर घेते, ती झाकून घेते, ती लाजत नाही लपत नाही पळते.
तसंच पडते.
हा. मग त्यांना
मग तेव्हा तेव्हा म्हणजे आता तुम्ही पदर घेता हे नाही, मग तेव्हा कशा म्हणजे आता लाजून खाजून तुम्ही पदर घेत होता, तुम्हाला कोण सांगत होतं घे बाबा असं दंडील करत होता, तुम्हीच घेत होता मनानं?
हा. मग सासवा कावाजे माळावर मारवावर टकोऱ्यावर तुझ्या माथ्यावर पदर नाही म्हणायचे.
हा. हा, हा.
हा म्हणायचे.
मग आता सासवान तसं मंत्र ऐकतील का?
पहिलं आता सासवाच कोण ऐकत नाही.
तुम्ही लग्न लगीन झालं, आता आता लग्न झालं का पोर काय करते ती फिरायला जाते ती. आता लग्न झालं फिरायला जाते, देश सोडून बाहेर जाते ती, कोण देशात फिरते. आता निवांत मन मौज जगते ती. असं कधी असं तुमच्या काळात जगत होता का तुम्ही? फिरायला जाणं बिणं व्हायचं का असं नवरा बायको जोडी नाही असं
तेच आम नाही बाबा,
कधी गेला नाही
कुठं तर आपलं हेच करायचं.
देवाधर्मा गेलेलं तेवढंच.
कुठलं मला ही रावसा जन्मला तवा दरेबाला गेली होती. तरी हा म्हातार म्हणाय नग लुगडं नाही चांगलं नाही चांगलं नाही हे नगच म्हणाय, मागे येऊ नको म्हणाय, त्याला पटत.
मुचंडी झाल्या बाला. हा हा. <laughs>
मग ते मला देव लागते म्हणून मी गेली येड्यावणी जा माग लागून गेली. ते पोरग काकडं बसून मोठं लाट होतं. गाडी सुद्धा म्हाताऱ्याने घेत नाही, पोराला काकडा घेतलाय उचलून.
हम्म.
तशीच मी काकाला घेऊन वर चढून बसून आली.
हम्म.
लय बाई हाल होतं पहिलं.
पहिला हाल होतो माणसांचा आहे नाही. आता ही गाड्या आल्या का हे झालंय.
आणि आता अजून ही झाली नाही तर का कडला बसते. अजून ही झाली नाही तर का तिला किती काय घाल पोटात घालू होटात घालू करते. आता पहिली माणसं खाल्ली का राहिली विचार नाही.
विचारत नव्हते.
विचारत नव्हतं.
फक्त जुनं जीवन कसं होतं ह्याच्यावरती एक प्रकाश टाकण्याचा आपला एक प्रयत्न होता. कारण जुन्या पद्धती कशा आहेत, त्यांच्या परंपरा कशा होत्या, त्यावेळची लग्न कशी होत होती, त्यावेळी अशा आधुनिकता नव्हती तिथं, त्यावेळी ही माणसं कशी जगत असेल. आता आजीने आपल्याला बरंच सांगितलं की माचीस किंवा जात या गोष्टी आपल्याला माहित नाहीत. आपण जातं बघितलं असेल, पण मी स्वतः सुद्धा माचीस नव्हतं ते त्यांनी कसं करत होती ते आता आपण पहिल्यांदा ऐकलं. अशा काही आठवणीच्या गोष्टी असतात आणि मला वाटतं की अशी शेवटची पिढी आहे की तसं जग त्या काळात जगलेली किंवा ती ही जगलेली. नंतर यानंतर ह्या फक्त आठवणी राहणार आहेत आणि अशी जिंदगी नंतर ह्याच्या पुढे आणि अपडेट होईल, आधुनिक काळ येईल, पण या आठवणी मात्र आठवणीत राहतील. आणि तो काळही एक सुवर्ण काळ त्यांच्यासाठी होता आणि आताचा काळ ही आपल्यासाठी सुवर्णच काळ आहे असं म्हणावं लागेल. तर असा आहे या दोन्ही काळातला हा डिफरन्स. तुम्हाला कोणता काळ चांगला वाटत होता आणि आजींनी जे काही आठवणी त्यांच्या सांगितल्या यातली कोणती आठवण तुम्हाला चांगली वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमच्याही अशा काही आजींच्या वगैरे आपल्या आजोबांच्या आठवणी असतील तर त्याही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन एपिसोड घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.